हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळी उठलं की पहिल्यांदा मला जाते सारा टाइम बकऱ्या इथं, त्याले चारा बांधा, दूध काढा, पसारा आवरा. आज तर बकऱ्याचा चारा बिरा खाऊन झाला सगळा. आणि आज आमच्या बाईचं काही खरं नाही दिसू राहिलं मला, कारण आज हे ब पिल्लं द्यायच्या नांदात आहात म्हणून आज इले लई मोठा चारा टाकला. म्हणजे तिचं दुखलं सुकलं तर खा खाणार नाही ते वावरात गेल्यावर, आणि घरी पिल्लं दिले तर फारच चांगलं. पण आता पाहू, तुम्हाला दाखवतोच मी घरी पिल्लं दिले का वावरात पिल्लं दिले. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जुळून. आणि या बाईचं दूध, या बाईच्या घरात जास्त टाईम जाते, मला काहीच दिसत नाही मला हिचं काय करावं ते. आणि तरी बी एवढा पसारा केला, म्हणजे सोडल्याशिवाय त्याचा पसारा आवरणं जमतच नाही. जेव्हा त्याला सोडलं तेव्हाच त्याचा पसारा आवरणं जमते. उठता नाही उरायला, उठता नाही उरायला, कारण की आज देणार आहे वाटते ते पिलं, असा अंदाज आहे मला. काम नाही पण तिचे जे हे केस आहेत मागचे ते काढा लागतील, कारण की मग धुया धायाले भारी जाते पिल्लं दिल्यावर. तर आता पकडा लागतील तिचे कान, तसे तर ते लय पाहिजे आहे, हात नाही लावू देत अंगाले. तर आता मी जरासे का पाहतो, काहीतरी आयडिया करतो आणि काढून घेतो तिचे केस. तसे लय पहिले कापून घ्यायचे असते म्या, कारण की आता उ- उलंगवाडी लागली तर कोकणं बिकणं लय चिपकतात त्याच्या त्या- त्याच्यानं त्याले बसता बी येत नाही. पण ते पाजी आहे म्हणून मी तिला काही हात लावला नाही, पण आता लावाच लागेल, काहीतरी बंदोबस्त तिचा करावाच लागेल. आ. एका हातानं पकडून ठेवले आता असे कान आणि एका हातानं काढतो इथे. आ, I, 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 I. जास्त काय कल्ला करतो तू या सुखासाठी आहे ना. आता एका हातानं तर झाले काढणं, पण आता इकडल्या हातानं आता कसं काय काढू हे समजून नाही राहिलं. इकडल्या हातानं जर पकडलं तर उलटा हात येते, उलटा हात आल्यावर कापता येत नाही केस तिचे. तर कापून झाल्यावर दाखवतो मी तुम्हाला. थांब, घेतले सगळे केस कापून, इकडूनही बी इकडूनही बी. ते इकडून भीतीले बांधेल होती म्हणून बरं झालं. पांढरे लय केस वाढले होते आणि त्यात कोकणाही लय चिपकत जात, पण रोज मी असे कंगव्यानं काढून काढून काढत जात त्याचे केस.
कसे बी कोचर मोचर कापले केस आणि करून टाकलं तिले मोकळा. आता धुया धायाचं टेन्शन नाही आता जनल्यावर. माय कसं झालं माहीत आहे का, कामधंदा काहीच नाही, पण दिवसभर हात रिकामा नाही. आणि या गडबडीत माय खाया पियाचं भान मले राहत नाही. चला तर मग ठेवला आता चहा. बाहेरचे कामं अजून उरक्याचे येतात, ते तर संध्याकाळ चालतातच. तर पहिले पिऊन घेतो चहा. आता चहा ठेवला मस्त दुधाचा. अक्कात आहे मामांग हे पिलू राहिलं आज घरी एक पांढरं दिवाणाखाली इकडे लपलं होतं, दिसलंच नाही, बकऱ्याची गडबड निघली. अन ते खेळायला लावू राहिलं नीरा मला कबड्डी पकडायला जाऊ राहिलं पैते कुकडे बी, पण आता बरोबर पकडलं मी एका जाग्यावर. घरी राहिलं तर पिलू काही हरकत नाही, पण आता चारा नाही त्याला दिवसभर, काय लावू याचंच टेन्शन मला आलं. कारण की दोन हे लायने लायने पिला ते यायले जरासा चारा आणतात घरी दादा. आता त्याच्या हिशातलं याले लावा लागेन. आज लय दूर गेल्या होत्या बकऱ्या, तसं पिलू नेऊन दिलं होतं मी, पण दादा म्हणत जाय नाही आले घरी. चला तर मग करतो आता मी झाडझूड सगळ्या घरादाराची. की बकऱ्या चाऱ्याले जाणे लागत, दादा नेतात बकऱ्या चाऱ्याले. आणि एक बैल असते आमचा लंगडा घरी, त्याचाही बी ते आण एक झाराच मारा लागत त्याच्या मांग, पाजा पाणी टाका चारा. मला असं वाटलं की बकरी वावरात गेली की करतात माणसं लोक डिलिव्हरी तिची, पण तेही त्रास देऊ राहिली आज दादाले. आणि दादांना डबल आणून बांधली घरी. आणि ते जे लाईन पिल्लू होतं ते बी नाही आता, म्हणजे ते जे लाईन पिल्लू होतं ते दादानं चरायला नेलं. आणि आता हिच्या डिलिव्हरीसाठी हिला ठेवलं घरी. आणि मला तर काही येत नाही ना, आई घरी नाही. आता कसं होते काय होते काय माहीत, दाखवतोच मी तुम्हाला जसं दाख काय करा लागते काय नाही. तसं पाहायला आहे म्या अजून पण केलं नाही. आणि दिवसभर करावं लागते आता हिचं राखण.
तसं वाटतं नाही घरी आहे की वाटतं नाही.
पण पाणी येत.
हो ना, ते खत आहे ना.
ते कसं आहे पण मोठा असेल बाहेर चालली तकलीफ तकलीफ मोठा आहे पिलू.
एकच आहे का?
वाटत राहिलं बा एक चीज लोक बाहेर पिलू फेकायला पाहिजे. एक पिलू मुंडका आला बसून राहील.
पाहिजे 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 पडेल, पाहिजे पाहिजे.
थांब थांब थांब.
पाहिजे.
बाई मला काय जमत नाही हे.
त्याची जीवनी लावू द्या लागत, खुरपा लागत,
नाही मग काय तर जिवायला लागेल ते होते ना.
म्हणजे
खुरपावून तोडा लागत,
ते काढता काढता लई दुरून काढलं की जिवायला लागते ना, मग जखम होते ना. तर काय गंमत आहे.
खुरपावून तोडा लागत. हे पण खुरवेल नाही, मोठंच तोडा लागत सगळं जे असते ते.
उजी उजी तोडा लागतं ना. हो ना, जतून येतात तर तू
बसल्याशी निघत नेले मांगा केलं.
बघाय नाही ते.
तिथं पोट उचल ना मग मंगासारखं
पोट उचलल्यानं येऊन राहिलं पुढे. मी उचलला आता अर्जन राहिला काहीतरी असते उलचा धक्का तो.
पिलचन तारखे होती ना.
एक तर ती मोकाट सोडा लागत ते आपण मध्ये बसते मोकळे पण ते दोर आहेत ती तटीच राहायला लागू राहिला.
सोड ना मग. हा सोडतं का?
घरात काही मग ते
घरात काय आली होती माती जाय नाही सिमेंटचं तोंड आहे.
अतीच होईत ते, अतीच राहते ते, जात नाही तिकडे. म्हणजे पिल्लं सोडून जात नाही ते. मग पटकन पटकन होते ना, पटकन होते ना, ते बसते ना कुकडी.
मोकळी बकरी असली पिला जो बसते ते जागीच.
दे कसं
सोड जरशी
ते सोडून तूच सोड
दोरा ना का
तिला टाईम लागेल.
दोरसी सोडून
दोरासे सोड नाही तर गयातलं सोड.
एक किलो असलं की नाही ते पिलाले वळलावते.
हम्म. नाही
अरे ईशाल, बाजारातल्या बकऱ्या कशा असतात
चांगल्या निघतात ना सोनबाई, घर घर मालकाला पाहा लागत आहे की नाही ते त्यांना बाजारातले बघ
ते बाजारातल्या हात ना बाई सोने, तेच का घरचे आहात का? ते बाजारातल्याच आहेत ना.
मग अशा विशाल
चांगले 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 अरे चांगले चांगले ठेवा लागत. काय कलर
हे असं बांधा लागते.
हाय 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 हाय
काय आहे
हाय का काही विचार राहिलो
<laughs> ते सांगते का तुले?
ते सांगते का तुले?
अरे
सोनेर आहे रे विशाल.
याच्या याच्यातून येते त्या पाठीतून
हा उन्हात आहे विशाल, ते त्याचे नख काढ पहिले.
कळस
खालचं पोट आहे तिचं.
हो काय
हो
आहे का डबल?
असं पाय त्याले म्हटलं खालचं पोट तो हात लावला की समजते ना.
हात लावला की सांगतो मी. अरे यालचा
मला असा अंदाज वाटून राहिला पण काही नियम नाही.
दोनच दोन झाले तिच्या
हो दोनच वत झाले पण
ओ my ऐता वैताग झाला. ते बकरी पी दूध पिते त्याचं, तू तीन तीन देशील, मी काय काय करू?
आता ते पाठ दूर तुझं आता ते शेपाट्या नदी राहते मोठी बकरी.
जसे जसे हवा लागते तसे तसे कडक होतात ते.
डबल आहे का? हा
हम्म.
शेजारी पाजारी धरून झाली आमच्या बाईची डिलिव्हरी सक्सेस. पसारा केला तिनं. हे पा सगळे घरदार उकरून टाकलं आणि सारा नांद करून टाकला. अजून अंगाले पाणी नाही ना पोटात भाकर नाही. आज सकाळपासून तिच्याच नांदात आहो, कारण बारा वाजतापासूनच तिनं चालू केलं. तिचं काय तिचं जे आहे ते दुखत असेल बिचारीचं पोट, तर शेजारी पाजारी धरून केलं. मे बी my जीव धकधक करे, पण झालं सगळं. दोन दोन सदस्य वाढले आणखी आमच्या फॅमिलीत, ते तुम्हाला नंतर दाखवतो. पहिले हा पसारा आवडतो, कारण की बकऱ्याचा टाईम झाला आता. सगळे कामं उरकले आता. आता धुयाचं आहे बकरीले, लावायचं आहे तेल आणि हळद. आता घो जरासा घिसतो काढला भाई, याच्यावर ठेवतो आता हे हळद आणि तेल गरम करायला. पाणी तर सकाळपासून तपूच राहिलं. हे असं पाणी करावं लागते गरम तिले धुयाले. जरासं कोमट पाणी घेतलं की. थांबो बाई, थांबो बाई, जास्त वलवल नको करू. थांब, तुझ्यासाठी आहे नाही ते कडक पडतं सारी. त्याला दिवसभराचे टोले घेऊन राहील ना मी याच्यात. बकरी धुयलो हे झालं तेल आणि हळद मस्त गरम. आता ती लावून घेतो जरासं कोमट कोमट. तशी तर ते एकटीला इकडे तिकडे फिरूच राहिली, पण जरासं क आम्हाला असं वाटतं आता थांबीन ते. हे लावलं की जरासं जखम नेऊन येते आणि थोडंसं गरम गरम लावलं की बरं वाटेन तिले बी जरासं. ते कान पकडायशिवाय मेळ नाही येत. तू तर मला कबड्डीच खेळायला लावून राहिली मग. माझ्यासाठी आहे का हे? हे हा दोन सदस्य आमच्या घरचे, एक गोराप्पा आणि एक डोंबडा आहे. आमच्या बाईची डिलिव्हरी करायला डायरेक्ट वाजले चार. आता सकाळचं आणि संध्याकाळचं जेवण एक साथच. सध्या पिलं घेतले पाजून आणि पिलं बसले मस्त. अंगात आलं जसं त्याच्या दूध. जरा बऱ्यानं दादा येतात. म्हणजे गेला सगळा दिवस आज निरंकार उपास झाला. कोण्या देवाचा झाला हे काही मला माहीत नाही, पण आज लय भारी उपास घडला.
आलेले आमच्या घरी आलेले सदस्य तुम्हाला कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.